ते वेळा संधी निरस घालीत.
पहिल्या सुरूला संजीवनी वल्लीचा रस काढलेला आहे आणि ज्या ठिकाणी शक्तीचा घाव लागलेला होता त्या घायावर तो संजीवनी रस सुषेण वैद्यानं टाकला.
विसल्या लाविता जाण कोठे न दिसे घायवर्ण, सुवर्ण कांती संपूर्ण दिव्य देह झाला.
ते संजीवनी वल्लीचा रस त्या जखमेवर टाकल्याबरोबर लक्ष्मणाच्या अंगावर कुठंच म्हणजे जखम दिसत नाही, सोन्यासारखा रंग लक्ष्मणाच्या त्वचेचा किंवा कातड्याचा झाला. असं त्या वल्लीनं चमत्कार केला.
निजेला उठे अकस्मात तैसा उभा ठेला सुमित्रा सूत, बाण तैसा कर्ण पर्यंत घे घे म्हणून धाविनला.
हो. बघा, त्या महाराज संजीवनी वल्लीची एवढी महाराज म्हणले असणारी ताकद आहे, ते लक्ष्मणाच्या जखमेवर टाकल्याबरोबर झोपीमधून जसा माणूस उठतो तसा लक्ष्मण उठलेला आहे. हातामध्ये धनुष्यबाण आहे, दोरी कानापर्यंत ओढलेली आहे आणि कुठं आहे रावण, कुठं आहे रावण, घे म्हणा माझे बाण असं म्हणत लक्ष्मण उठले.
कुसे कोठे आहे रावण त्याशी बाण करीन चूर्ण, तो रघुनाथ करी धरून लक्ष्मणासी आलंगिला.
हो, कुठं आहे रावण, कुठं आहे रावण? आता एका बाणामध्ये त्याचा चुरा करून टाकतो. तेवढ्यामध्ये रामानं लक्ष्मणाला थंड केलं.
झाला एकच जय जयकार, देव वर्षती पुष्प संभार, मग सुसेने उरले वानर तेही उठविले ते काळी.
हो, एकच जय जयकार झाला, जय राम श्रीराम जय जय राम. सगळ्या वानरायला आनंद आनंद झालेला आहे. जे काही वानर मेले होते त्या सगळ्याला सुषेण वैद्यानं त्या संजीवनीच्या औषधानं जिवंत केले.
सागर उद्धार वया भागीरथी, भागीरथी आणले दीक्षती, परी आशंक आशंकेची उज्ज्वलती, बिंदू मात्र झगडता.
हा, पहिला भगीरथ राजानं सगळ पुत्र त्या ठिकाणी मृत अवस्थेमध्ये पडले होते, ते उठविण्यासाठी कैलासाहून भागीरथी आणली. तस या ठिकाणी लक्ष्मणाला उठविण्यासाठी मारुती रायानं द्रोणागिरी पर्वत आणला. ज्या वल्लीचा एक एक थेंब जरी मेलेल्या माणसाच्या वानराच्या अंगावर पडला ते तटातट उठून बसू लागले.
चक्रावाका लागी रवी धावत, परी सर्वावरी प्रकाश पडत, की चकोराशी शशी पावत, रसभरित औषध होती.
हो हो. चक्रवाक नावाचे पक्षी आहेत नाही नाही चक्रवाक पक्षाला सूर्य निघाल्याबरोबर आनंद होत असतो आणि त्या चक्रवाकाला आनंद होण्यासाठी सूर्य उगवत असतो, त्याच्याकरता उगवतो, पण प्रकाश सगळ्याला मिळतो. चंद्र चातका चकोरासाठी चंद्र उगवतो, पण चातकाला आनंद होतो, आपल्यालाही प्रकाश मिळतो.
चातका लागी मेघ वर्षती, परी आर्द्र होय सर्व जगती, की वरची या पंक्ती वराडी होते तृप्त जैसे.
आ, पाणी असणार चातक पक्षासाठी पाणी पडतं. या चातक पक्षी खालचं पाणी पित नाही, ते आधार थेंबाचं पाणी पित असतो. मग त्याच्याकरता पाऊस येतो, पण पाऊस सगळं जमिनीमध्ये धान्य पिकवून जातो. नाही नाही तसं महाराज या ठिकाणी लक्ष्मणाकरता आणलेली वल्ली सगळ्या वानराच्या कामी पडली.
तैसे सौमित्र कारणी सत्वर, औषधी आणि वायुकुमार, तेनेच असंख्य वानर सजीव केले ते काळी.
लक्ष्मणाकरता आणलेली वल्ली सगळ्या वानरांना जीवदान मिळालं.
मारुतीचे यश वैभव, क्षणा क्षणा वर्णित राघव, विमानी इंद्रादी देव, कीर्ती गाती मारुतीची.
हो हो. घडोघडीला मारुतीचं वर्णन राम करू लागलेले आहेत. तेहतीस कोटी देव सुद्धा हनुमंताच्या विजय मानू लागलेत.
आसो पर्वत देवेळा, मारुती माघारा चालिला, दक्षिण मुखाशी समाचार कळाला, सौमित्र उठिला म्हणून.
हो. मग पुन्हा मारुतीनं तो पर्वत घेतलेला आहे आणि जागच्या जागी नेऊन ठेवण्याकरता निघाले. इकडे डोंगराकडल्या बाजूला लंका होती. रावणाला कळालं लक्ष्मण उठला.
शत राक्षस निवडून.